स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक चार महिन्यात घेण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला दिले होते. त्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये महापालिका निवडणुका होणार हे आता निश्चित मानलं जात आहे. उद्धव ठाकरे या निवडणुकीसाठी मनसेसोबत युती करण्यासाठी सकारात्मक आहे. मनसेने देखील या युतीसाठी प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे भाजपाला ही निवडणूक अवघड जाईल असं मानलं जात आहे. दरम्यान मुंबई महापालिकेसाठी भाजपाने एक अंतर्गत सर्वे केला होता. या सर्वेचे निष्कर्ष आता पुढे आले आहेत. सर्वेनुसार भाजपाने दोनशे सत्तावीस जागा असलेल्या मुंबई महापालिकेमध्ये एकशे पन्नास पेक्षा अधिक जागा लढणे फायद्याचे आहे. त्यामुळे युतीमध्ये लढत असताना मित्रपक्षांना कमी जागांवर समाधान मानावे लागू शकते. विशेषतः एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून आपल्याकडे चाळीस माजी नगरसेवक आहेत, तसेच निवडणुकीआधी आणखी काही उमेदवार येणार आहे. त्यामुळे शंभर जागांवर ते दावा सांगण्याची शक्यता आहे. दरम्यान उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर काय होईल याचा अंदाज देखील सर्वेमध्ये घेण्यात आला आहे. विशेष म्हणजे भाजपाला धक्का बसेल असं मानलं जात असताना सर्वेतील अंदाज नेमका उलटा आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीचा कोणताही परिणाम भाजपावर होणार नाही. भाजप एकशे पन्नास पेक्षा अधिक जागा लढून ठाकरे बंधूंवर सहज मात करतील असा निष्कर्ष काढण्यात आला आहे. मात्र हा भाजपाचा सर्वे आहे. यावर तुमचं काय मत आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा.